एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, शाकंभरी नवरात्र स्पेशलमध्ये तुम्ही माझे शाकंभरी देवीची ओटी कधी व कशी भरावी, शाकंभरी नवरात्रात देवीचे घट कसे बसवितात याची संपूर्ण माहिती. हे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल, जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. 2024 शाकंभरी नवरात्र उत्सव प्रारंभ व समाप्ती कधी आहे व शाकंभरी देवीची कथा व पूजा पद्धत याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. वर्षभरात एकूण 3 नवरात्री येत असतात. पहिलं नवरात्र हे चैत्र नवरात्र, दुसरं शारदीय नवरात्र आणि तिसरं शाकंभरी नवरात्र. चैत्र नवरात्र हे गुढीपाडवा ते रामनवमीपर्यंत असते. तसेच शारदीय नवरात्र हे अश्विनी शुद्ध प्रतिपदेपासून ते अश्विनी शुद्ध नवमीपर्यंत असते. तर शाकंभरी नवरात्र हे पौष शुद्ध अष्टमी ते पौष शुद्ध पौर्णिमेपर्यंत असते. चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र आपण उत्साहात आनंदात साजरी करतो, परंतु शाकंभरी नवरात्राबद्दल अनेकांना मुळीच माहिती नाहीये. तर हे शाकंभरी नवरात्र 2024ला कधी आहे, त्याची समाप्ती कधी, प्रारंभ कधी, त्या देवीची कथा याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. चला तर मग आपण माहितीला सुरुवात करूया. तर पौष शुद्ध अष्टमीच्या दिवशी शाकंभरी देवीचे नवरात्राला सुरुवात होत असते. याचे सारे पूजाविधी हे अश्विनीतील देवी नवरात्र देवी जसे आपण घट बसवतो तसेच नवरात्रीसारखेच हे शाकंभरी देवीचे हे घट बसविले जातात. अनेक देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण व कुटुंबाची शाकंभरी देवी ही कुलदेवता आहे. ही जे शाकंभरी देवीलाच दुसरे नाव आहे बनशंकरी. अशा बनशंकरीचे विजापुरामधील बदामी येथे त्या शाकंभरी देवीचे मंदिर आहे. या काळात तिथे फार मोठा रथोत्सव साजरा केला जातो. वर्षभर दर शुक्रवारी तिची पालखी काढली जाते. तर असे हे शाकंभरी नवरात्र 2024ला कधी सुरुवात होत आहे आणि समाप्ती कधी आहे याची माहिती आपण आता सुरुवात करूया. तर 2024 18 जानेवारी 2024 पासून शाकंभरी नवरात्र उत्सवाला प्रारंभ होत आहे. दक्षिण भारतात शाकंभरी मातेला बनशंकरी देवी असेही म्हणतात. शाकंभरी माता हे पार्वतीचे रूप आहे. पौष महिन्यातील पौर्णिमा ही शाकंभरीची देवी अवतार दिन आणि शाकंभरी जयंती म्हणून आपण साजरी करत असतो.
तर हिंदू कॅलेंडरनुसार शाकंभरी नवरात्रीची सुरुवात ही अष्टमी तिथीला होते. पौष महिन्यात अष्टमी तिथीला ह्या नवरात्र उत्सवाची सुरुवात होत असते आणि समाप्ती ही शाकंभरी पौर्णिमेला ह्याची समाप्ती होत असते. तर 2024, 18 जानेवारी 2024 पासून शाकंभरी नवरात्र उत्सव याला सुरुवात होत आहे आणि समाप्ती ही 25 जानेवारी 2024ला शाकंभरी पौर्णिमेला याची समाप्ती होत आहे. असं हे शाकंभरी नवरात्र उत्सवाचे सुरुवात आहे. तर शाकंभरी नवरात्र उत्सव हा 18 जानेवारी 2024 पासून सुरुवात होत आहे आणि 25 जानेवारी 2024ला गुरुवारी याची समाप्ती होत आहे. प्रतिवर्षी पौष महिन्यात अष्टमी ते पौर्णिमा हे शाकंभरीचे नवरात्र हा उत्सव आपण आनंदात उत्साहात आपण साजरा करत असतो. शाकंभरी सिंहावरती विराजमान होऊन 8 हातामध्ये विविध आयुध धारण केलेली अशी ही देवी आहे. शाकंभरी ही तशी सर्वसामान्य शेतकऱ्यांची देवी असेही मानले जाते. आपल्या शरीरावर सर्व प्रकारची शाक अर्थात भाज्या, पाने, फुले, फळे धारण केलेली देवी म्हणजेच ती शाकंभरी देवी होय. तर या देवीची पौर्णिमा याच पद्धतीने खास असते. या हंगामात पिकणाऱ्या किमान 60 प्रकारच्या भाज्यांचा भोग या देवीला दाखवण्याची परंपरा आहे. 60 भाज्यांचा नैवेद्य ही शाकंभरी देवीला याचा हा नैवेद्य दाखवला जातो आणि हा भोग देखील सुद्धा सूर्योदयापूर्वी या देवीला याचा नैवेद्य दाखवला जातो. या विविध प्रकारच्या भाज्यामध्ये बहुतांश रानटी भाज्या या शरीरासाठी अत्यंत गुणकारी आणि औषधी असल्याने किमान वर्षातून एकदा तर त्या पोटात जाव्यात हा त्यामागील उद्देश असतो. तर अशा शाकंभरी देवीची कथेला आपण आता सुरुवात करूया. तर बनशंकरी ही अनेकांची कुलदेवता आहे. ज्यावेळी अनेक वर्षांचा मोठा दुष्काळ पडला तेव्हा ऋषीमुनींनी आणि देवांनी जगदंबेची प्रार्थना केली. त्यावेळेस जगदंबेने प्रकट होऊन स्वतःच्या शरीरातून शाक म्हणजे भाज्या निर्माण करून जगाचे पोषण केले, म्हणून या देवीला शाकंभरी देवी असे नाव पडलेले आहे. या शाकंभरीलाच बनशंकरी म्हणजेच वनामध्ये राहणारी देवी असेही म्हटले जाते. अशी ही पौराणिक कथा आहे. तर अशा ह्या शाकंभरी देवीची पूजा पद्धत कशी पूजा करायची असती याची माहिती आता आपण घेऊया. तर शाकंभरी नवरात्र उत्सवाला प्रारंभ ज्या दिवशी झाला त्या दिवशी आपण सकाळी लवकर उठून स्वच्छ वस्त्र परिधान करून चौरंगावर लाल कपडा पसरावा.
दुर्गेच्या मूर्तीची प्रतिष्ठापना आपण त्या दिवशी करावी. आता शाकंभरी देवीचे स्मरण त्या दिवशी आपण आवर्जून करावे. त्यावेळेस आपण देवीला हळदी कुंकू, अक्षदा, सौभाग्याच्या वस्तू अर्पण कराव्यात. शाकंभरी देवी ही वनस्पतीची देवी असे मानले जाते. त्यामध्ये पूजेमध्ये ताजी फळे, भाज्या आपण त्यांना अर्पण कराव्यात आणि त्या दिवशी आपण शाकंभरी देवीचा मंत्रसुद्धा आपण पठण करावा. शाकंभरी देवीची कथा ही आपण त्या दिवशी आवर्जून ऐकावी आणि आरती करावी. यानंतर गरजूंना आपण फळे, भाज्या, अन्नधान्य आणि जल मात्र या दिवशी आपण अवश्य दान करावे. यामुळं देवीच्या उपासनेचे फळ तुम्हाला लवकरात लवकर मिळण्यास मदत होईल आणि घरात अन्न आणि पैशाची कमतरता कधीही भासणार नाही. अशा ही शाकंभरी देवीचे महत्त्व आहे. तर अशा शाकंभरी देवीची स्थापना उत्सव हा आपण 18 जानेवारी 2024 पासून आपण सुरुवात केलेली आहे आणि आता 25 जानेवारी 2024ला याची समाप्ती आहे. तर सर्वांनी ह्या शाकंभरी देवीची मनापासून आपण प्रार्थना करा आणि तिचे भरभरून आपण तिचे आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर अशी माझी छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.